तीस वर्षात सुरवडी इथे बऱ्याच सभा झाल्या. गावचं वैशिष्ट्य असं आहे की सबंध गाव फिरत असताना, प्रचार करत असताना जेवढी भीती आणि दहशत आणि दबाव जर राजकारणी या गावात दिसतं ते कुठंच मला तालुक्यात नाही, जिल्ह्यात दिसले नाही. तर त्या विषयावर मी काय आज जास्त बोलू इच्छित नाही आहे. पंधरा मिनिटापूर्वी, वीस मिनिटापूर्वी मी एक रेकॉर्डेड क्लिप बघितली, त्याचं उत्तर मी निश्चितपणे मोठ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देणार आहे. म्हणजे या तालुक्याचे नेते, या गावाचे नेते, न्यू फलटण शुगर बोर्डचे माजी चेअरमन, त्यांच्यावरही मला काही जास्त टीका करायचं कारण राहिलेलं नाही. खरं बघायला गेलं तर त्यांना मला एकच आठवण करून द्यायची आहे, की सुरवडीची निवडणूक, शिव SURWADI M I D सीची औद्योगिक वसाहतीची निवड ही शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये झाली. सगळी प्रोसिजर होऊन यथायोग्य असं भूसंपादन तुमच्या गावाने नव्हे तर नांदलनी तेवढं इतर गावांनी त्याला मदत केली. आत्ताच अंकुशराव बोलले, ही वस्तुस्थिती होती की इथं ही एम I D C येण्यापूर्वी काय होतं आणि काय नव्हतं हे सांगण्याची मला काही तुम्हाला गरज नाही, तुम्ही ते भोगलेलं.
असं काय नाही.
एक मिनिट, माझी त्यांना एक नम्र विनंती आहे की आपण आपली जमीन सोडली एम I D सीला का नाही हे पहिल्यांदा जाहीर करावं. मग या नावच घ्यायचं नाही मला, पण आता ते आठवण आली म्हणून. मी कधी क्लेम केलं, मी कधीच म्हणलेलं नाही की एम I D Cummins माझ्या मालकीची आहे. चाळीस देशात कमिन्स कंपनी. तुमच्यातली बरीचशी मुलं तिथं कामाला आहेत. नांदलला तर सगळ्यात नंबर एक असेल बघा. नांद नांदलला मुलं असलेली नंबर एक मुलं असतात. सगळ्यांनाच नोकऱ्या मिळतात असं काही नाही. किरणराव नेहमी जागृत असतात. जरा काय झालं की माझ्या अंगावर येतो. अजून दोन राहिले सांगतो. किरणराव स्वतःला जमीन पाहिजे, स्वतःला कुठं कॅन्टीन पाहिजे हे सांगायला कधी आलेले नाहीत. हे कोण येते हे तुम्हीच ओळखा. एम I D सीच्या जमिनी गोरगरिबाच्या गोरगरिबांनी दूरदृष्टी देऊन ठेवल्या. स्वतःची जमीन शेवटपर्यंत भांडत आले, आता भांडले की नाही मला माहीत नाही. आणि जमिनी सोडायला मी लावले. बरं बाबा, तुमच्यामुळे एम I D C आली. ज्यांच्याबरोबर तुम्ही म्हणता बसता त्यांनी प्रत्येक इलेक्शनमध्ये या गेटवर कुलूप लावायचा प्रयत्न केला, तेव्हा तुम्ही कुठं गेला होता की तुम्ही कमिन्स आणली होती की कमिन्स तुम्हीच संरक्षण त्याला करायला पाहिजे. त्याचं उत्तर त्यांच्याकडे राहणार नाही, कारण त्यांना बरीच उत्तरं मी जर द्यायला प्रश्न विचारायला लागलो तर उत्तर राहणार नाही. बघू सांगता समारंभाच्या वेळेस. आज मी तुम्हाला सांगायला आलोय की ही तुमच्या गावातली दबावाखालची जी लोकशाही आहे ती मला संपून टाकायची. प्रत्येकजण मोकळा आहे. माझ्या मताविरुद्ध माझ्या विरुद्ध मतं टाकायला तुम्हाला घटनेने दिलेले अधिकार आहेत. कोणाच्या सांगण्यावरनं कोणाच्या दहशतीवरनं तुम्हाला हे मतदान करायचं नाही. आमची नाही कामं आवडली तर सोडून द्या. किरणराव तर तुमचे चांगल्याच परिचयाचे आहेत. महाराष्ट्र केसरींचे चिरंजीव आपण त्यांना या गटात उमेदवारी दिलेली आहे. तरुण पिढी घडवायची का नाही? तरुण मुलांना राजकारणात आणून तालुक्यात जो काही विकास झालेला आहे त्याची जबाबदारी त्यांच्यावर टाकायची का नाही? आणि याच्या पुढचा विकास करण्यासाठी आपल्याला या तरुण मुलांच्यावर मार्गदर्शन करून त्यांची वाट आपल्याला सुरळीत चालवायला पाहिजे. या उद्देशाने आम्ही ही ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद लढतो. कोणाची जिरवायची कोणाची पाडायची हे होत राहत. त्यामुळे मी तुम्हाला एकच विनंती करीन या बारक्याच्या सभेत, मागच्या वेळेस किरणराव किती मतांनी तुम्ही पडलात? पाच. गण गण तोच आहे ना, कोणाच्याही दबावाला तुम्ही बळ पडू नका. निलेशचं काय करायचंय ते वरचा भाग बघेल, गटात काय होईल ते आम्ही बघू. परंतु ज्या पद्धतीने मतदार आणि सगळं आपण गृहीत धरतोय ही असली नेतृत्व आम्ही बघितले नाहीत आणि त्यांनाही इथं मी टिकून देणार नाही. मला नावच घ्यायचं नाही, कारण नाव घेऊन उगाच त्यांना मोठं करायची माझी असं पुढे इच्छा राहिली नाही. साधा विषय, माझ्या माहितीने तुमच्या गावात न्यू फलटण शुगर वर्क आणि आता श्री दत्तमध्ये चाळीस कुटुंब आहेत, आहेत का? त्याच्यातलं एक तरी दिसतोय का इथं? आहे काय काय कसं तुम्हाला आमच्या कधी फोन आले होते का? याच हे करा, यांना ओळखतो. अहो त्यांना ओळखतो आम्ही. असले दबावजी राजकारण करणारे माणसं नाही. वाईट एवढंच वाटतं की ज्यांच्यामुळे पगार थकले, दोन दोन वर्षे कामगार उपाशी राहिले, त्यांची सार्वजनिक आयुष्यात त्यांची पुढची पिढी येते कशी आणि मतं मागते कशी? जे कमीजला लॉक लावतात का तर ramraje पैसे खातो त्या बुरुंगल्याकडनं, आता बुरुंगल्याला छातडावर घेऊन जातात. हे असलं सगळं विचित्र राजकारण. स्वतः काय करायचं नाही, दुसरं केलेलं आहे त्याचं श्रेय त्याला मिळवून द्यायचं नाही, स्वतःच करायचं, सगळंच करायचं, सगळंच त्यांनी केलंय. हे जगच त्यांच्यामुळे उत्पन्न झालंय का काय अशी कित्येक वेळा माझ्यावर शंका येते. अहो साधं निरा देवघरच्या पाण्याचं इतकं बोललं जातं.
मी आणलं, मी केलं. धरणच झालं नसतं तर कालवा झाला असता. धरण कोणी केलं? हे मी लंगडतोय ना, त्याचं कारण हे धरण आहेत. डोंगरात मी फिरलो, मंत्रालयाच्या पायऱ्या मी लिफ्टने जात नव्हतो त्या काळात, पायऱ्या चढत होतो, त्याच्यामुळे आज आणि क्रिकेटचे दुखणे त्यामुळे मला लंगडायला लागलं. सहासष्ट किलोमीटर कालवा कधीच केला होता. अंदोरी गाव कदाचित तुम्हाला माहिती असेल, तिथपर्यंत कालवा आधी झाला होता, आधीच खंडाळ्यात पाणी गेलं होतं. त्यांनी पुढे काय केलं, पाईपलाईन आणली दिल्लीतनं, पैसे आले, त्याची कारणं मी तुम्हाला सांगत बसणार नाही. साहेबांनी मला एखादंच उत्तर द्यावं की धरणाचं बांधकाम करण्यात आपला किती हातभार होता एवढं मला सांगा. एवढंच त्यांनी मला सांगायचं की माझ्यामुळे या धरणाची एक वीट ही मी रचली, मदत केली, अमुक केलं तमुक केलं. फक्त नशिबाने सगळं करत आणलेलं असताना यांच्यावर पाणी आणण्याचे दिवस फक्त यांच्या काळात आलेले आहेत. ते घर आहे, पाया नसता उभं राहिलं असतं, हे देऊळ उभं राहिलं असतं. अख्खा पाया देवाची मूर्ती सगळं मी घातलंय आणि हे पूजेला आलेत आणि म्हणतात की माझ्यामुळे हे देऊळ झाले, निरा देऊळ झाले, धोम बलकवडी झाले, फलाणं झालंय, सराण झालंय, अमुक झालंय, तमुक झालंय. आणि श्री दत्त कारखाना कसा बंद पडेल? तुम्ही लक्षात घ्या, मी बोलतोय ते डायरेक्ट परिणाम तुमच्या ह्या चाळीस लोकांना तर भरायला लागेल आणि बंद तर पडतच नाही, बंद पडूनही देणार नाही. तर कारखाने बंद पडले आणि श्री दत्त पुढच्या वर्षी वीस हजार टन गाळेल. नोकऱ्या कोणाला लागणार आहेत? तुम्हालाच लागणार आहेत. फलटणची मुलं येतात तिथे, सगळ्या तालुक्यातच या नोकऱ्या वाटायला लागणार. जर हे कारखाने बंद पाडले गेले, जाणीवपूर्वक सुप्रीम कोर्टात जाऊन जर बंद पाडण्याचे प्रयत्न झाले या तालुक्यात चार कारखाने आहेत, एका कारखान्याला ऊसच मिळत नाही, माळशिरसमधून आणायला लागतो. तिथं तर त्यांना हे बंद पडले की हा ऊस तिकडंच जाणार. मी आमदार झालो तेव्हा सहा लाख टन ऊस होता. अंकुशराव तुम्ही बरोबर बोलले. चार कारखाने आले कसे सांगा ना तुम्हाला? दोन होते त्याचे चार झाले कसे? उपळगावचा कारखाना आला असता बलकवडी नसती तर. आज कशाचं श्रेय आपण घेतो याचे कुठेतरी त्यांनी आत्मपरीक्षण करावं आणि मग लोकांना फसवण्याचा प्रयत्न करावा. ठीक आहे, आमदारकी गेली, किती मताने गेलो, पाया हल्लाय आमचा, अजिबात हल्लेला नाही. लोकांचा विश्वास उठलेला नाही. तुम्ही मतं कशी मिळवली ते साऱ्या जगाला माहिती. नगरपालिका गेली, नगरपालिका गेली म्हणजे तीन मतांनी विश्वासघातकी लोकांचे माळ लागले म्हणून गेली, त्यांना आम्ही सांभाळलं. ते ग्रामीण भागात आहे. आता जे तुमच्या विरुद्ध किरणराव उभे आहेत त्यांनी माझं निसर्ग हॉटेल वाचवावं म्हणून किती वेळा माझ्याकडे आले हे देवासमोर येऊन सांगावं. बघू हिंमत आहे का? नाव नाही घ्यायचं म्हणून तुम्हालाही कळलं मी काय म्हणतो. तेव्हा म्हणावं तुम्हाला लोकशाहीने दिलेले अधिकार आहेत, तुम्हाला कुठल्या पार्टीतनं उभं राहायचं आहे, काय करायचं आहे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. परंतु खोटं श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नका. परंतु त्यांचे नेतेच असे आहेत की त्यांनी तर काडीचं काय केलेलं नाही. श्रीराम कारखान्याबद्दल बोलतात, ह्याच्याबद्दल बोलतात, त्याच्याबद्दल बोलतात. तुमच्यापैकी कोणी उपयोगाला ऊस टाकलाय का? टाकून बघा की एक सीझन बघा बघा बघा, अजून बघा.
मी आता टाकला होता.
टाकला होता का?
दीडशे रुपयांनी पेमेंट कमी केलं साहेब.
किती?
दीडशे रुपयांनी.
जरा उठून सांगते.
दीडशे रुपये टनामागं पेमेंट. निम्म्या उसाला सव्वीसशे रुपये भाव दिला आणि निम्म्या उसाला दीडशे रुपयांनी भाव दिला मला.
बरं, मार खाल्ला नाही.
मग मी गेलोच नाही त्या कारखान्यात.
हा, ते बरोबर. अरे हे असले लोक कमीच बोलतायत, ह्याचं बोलतायत, त्याचं बोलतायत, नाईक बोंबाटीचं बोलतायत. कसा काय विश्वास ठेवावा यांच्यावर? आम्हाला काय सत्तेची हवा नाही, आम्ही काय सत्तेसाठी इतर सार्वजनिक आयुष्यात आलेलो नाही. आपल्या काळात आपल्या हातातनं काहीतरी भलं व्हावं. आणि मी तर म्हणतो, ठाम म्हणतो की मी केलेलंच आहे भलं.
तालुका एका दिशेने चाललेला आहे, तरुण पिढीला पुढचे भविष्य दिसायला लागलेलं. काय होतं हो? बत्तीस साली काढलेलं साखरवाडी, बत्तीस छप्पन साली काढलेलं श्रीराम, ते दोन्ही बंद. काय तुमची अवस्था होती? आणि आज या विनायकराव हे सगळ्यात मोठे लाभार्थी कुठले? नांदेडचे. पुढे या, पुढे वर बसा, पाय जाईल. म्हातारपणी मीच तुम्हाला सांभाळणार आहे. जास्त मी काय बोलणार नाही, मी परत येणार. एवढी इलेक्शन होते. या गावच्या नेत्यांना मी एकच सांगितलं होतं की माझी तुमची काय दुश्मनी नाही आहे, माझ्याबद्दल तुम्ही दुसऱ्याच्या सांगण्यावरनं बोलायचा प्रयत्न करू नका. मी जर तोंड उघडलं तर ती चूक माझी मी समजणार नाही. माझा आणि ज्यांचं वैर आहे, तुमचं माझं काय वैर? मी काय ते निसर्ग हॉटेलवर बारा कोटीचं कर्ज चढवलंय? साखर कारखाना तुम्हाला मुक्त हस्ताने दिला होता, नाही जमलं तुम्हाला, आम्ही काय करू? अहो अख्खी साखरवाडी नाही परिसर माझ्याकडे खंडाळा तालुक्यात आला होता आणि पाया पडला होता की ते घ्या ताब्यात. मोठे मोठे दीड दीड दोन दोन हजार टन ऊस जाणारे का बागायतदार म्हणजे, अहो हे कामगार तर काय म्हणले माहिती आहे का तुमचे युनियनचे पुढे,
शिरवळ
मागच्याही देऊ नका आणि पुढच्याही देऊ नका, फक्त कारखाना चालू करा. खरं आहे ना अंकुश? आणि आता
आता आता मग बोलायच तयार नाही.
आता काय राहिले? सरासरीने पस्तीस हजार रुपये घेत आहेत, नाही म्हणावं त्यांनी, हे कायम झालेले आहेत, पस्तीस हजार रुपये आहेत.
बोनस.
हा ते तर द्या सोडून. आजकाल नवीन श्रीदत्ताचा कामगार त्याच्या घरचं सामान खरेदी करायला मॉलमध्ये जायला लागलाय, आणि म्हणून व्यापारी कवळलेत माझे, असं माझ्या कानावर आलं. खरं खोटं माहीत नाही, त्यांना अजून पैसे मिळावेत, आमचं काय म्हणणं नाही, आम्हाला काय त्याचं पैसे न वाटायचं कारण नाही. म्हणजे खोटं करून परत या लोकांच्या हातात या सत्ता आणि संस्था देणं म्हणजे केलेल्या कामाला तर थर्ड लावणं आलेलंच आहे, परंतु त्याहीपेक्षा तुमचं भविष्य आता फलटण गावातच माझ्या एक सहा महिने अजून जाऊन द्या, बघा काय काय होईल, तिथेही तेच होणार आहे. जे साखरवाडी कारखान्यात झालं की माझ्याकडेच लोक येणार आणि वाचवा म्हणणार. बघा बापूराव, तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला तर जुने दिवस आठवत आहेत सर. आपण तसले तर उद्योग केले नाहीत कधी. पोलीस स्टेशनचं राजकारण करणारी मंडळी आम्ही नाही हो. आम्ही खुल्लम खुल्ला प्रेमाने माणसं जिंकायचा प्रयत्न केला आणि हे आमच्या घराचं वैशिष्ट्य आहे. आम्ही दहशतीने बदली, तडीपारी, काय नाना विविध घटना एकोणीस सालपासून या गावात तालुक्यात होत आहेत. हे जर चालू ठेवायचं नसेल धनुष्यबाणाशिवाय तुम्हाला पर्याय राहिलेला नाही. आमच्यावर टीका करतात की तुम्ही पार्टी बदलता. तर हे महाराज जिल्हाध्यक्ष होते, सोळाव्या दिवशी कमळावर गेले. पहिले होते काँग्रेस आहेच, बरोबर आहे. नंतर गेले शिवसेनेत, शिवसेनेतनं आले परत काँग्रेसमध्ये, काँग्रेसमधनं गेले परत कमळावर. त्यांना आता पार्टीच राहिलेली नाही. जी पार्टी सत्तेवर येईल तिकडे ते जातात. मग आम्ही आमच्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी गेलो. यांना करायचं काय? शरद पवारांचं काय होतंय, कैलासवासी अजितदादा, अजितदादांच्या बद्दल माझ्या मनात काय आहे माझं मला माहिती. स्वरूप कर्डेकरला म्हणा तुझ्यासारखा माणूस नाही आहे मी. ज्या पार्टीचा जर तू मिरवतोय ती पार्टी निर्माण करण्यात माझं यश आहे. शरद पवारांना हात जोडलेली, मी हात जोडले होते की पवार साहेब तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तरुण पिढीसाठी आपल्याला हे करायला लागेल. तेवढे अधिकार होते माझे पवार साहेबांचे, आजही आहेत. ते म्हणते की मी त्या सुनेत्राताईंच्या ह्याला मी गेलो नाही, तुला काय करायचं आहे रे बाबा त्या सभेला. आता मी विधान परिषदेत, अहो मान्य आहे ते साहेब, विषय असा आहे, मी विधान परिषदेत आहे. मी पार्टीला कळवलं होतं की मला काही येता येणार नाही. विधान परिषदेचं मत हे विधिमंडळातल्या असेंब्लीच्या गटनेत्यासाठी नसतं. आणि मी कळवलं होतं ह्यांना करायचं काय, ह्यांना येऊन तीन महिने झाले, नवीन आमदार एक वर्ष झाले आणि ते आता बोलते हसतंय कमळावर, कमळाच्या बिया खातोय आणि घड्याळ मिरवतोय. या अशी सगळी तराई होऊन बसलेली आहे. अरे बाकीचं काही नाही, आमची मुलं स्वच्छ आहेत, ही दोन्ही मुलं स्वच्छ आहेत, उगाच घाबरून बिबरून जाऊ नका. आम्ही आहे खंबीर, खंबीर आहे. आणि पोलीस चौकीची तर याच्या पुढे भीतीत बाळगू नका, एवढं माझं काम करा फक्त. बघू पोलीस चौकी, पोलीस चौकी. त्यांना एक लक्षात येत नाही की पोलिसाच्या धाकाने एक वर्ष जाईल, दोन वर्ष जाईल, लोक रस्त्यावर येतील तेव्हा त्यांना कळेल. ते दिवसच आपल्याला आणायचे नाहीत. सत्ता बदल, सत्ता त्यांच्या हातात देऊ नका. चुकून शहर हातात गेले, आम्ही काही शहरातनं हटणार नाही. त्याविषयी मला एकदा स्पष्टच बोलायचं आहे, शहरात जाऊन मी बोलणार.
उगाच दोन पराभव झाले म्हणून काही मोठी लढाई कोण हरत नाही. यांच्या पुढच्या पन्नास पिढ्याला माझ्याशी माझ्या घराशी सामना करायला लागणार एवढं मी त्या तयारीनेच आम्ही आता बापूराव उतरलेलो आहे. म्हणून हे घर महाराष्ट्रात तुझं प्रसिद्ध. मुलाचा पाय गेला नसता तर वडिलांची वारसा चालवला असता. कदाचित पोटा का काहीतरी लागेल. या अशी चांगली माणसं पुढे घेऊन राजकारण करायचं. आता तुमचा जर वीर आहे तुमच्या गावातला उभा, बोलू काय करायचं? अहो धंदे नाही वाळूच ठेवली नाही त्यांनी. सगळं माहिती आहे मला, मला नको किरण तू बोलायला लावू, माझं तोंड आहे बेकार. मी नाही घाबरत, मला काहीच घाबरू कधीच घाबरलो नाही. चिमणराव कदमांच्या सारख्या माणसाला तोंड दिलेला माणूस मी. म्हणजे तोंड म्हणजे काय, लगेच कॉलर धरत नव्हतं. चिमणराव हे सभ्यतेने वागणारी माणसं होती. भाषणात एकमेकाला बोलणं हा विषय वेगळा आहे. बाहेर भेटलं तर आपलं सुसंस्कृतपणा, आपला विचार, आपल्या घराचे संबंध, नातं हे सगळं ठेवायला लागतं. हे सगळं विसरत चालले आणि हे ग्रामीण भागात लोण जाऊ नये, हा जो रोग आहे हा पसरू नये, ही विनंती करण्यासाठी आणि या दोन तरुण उमद्या मुलांना धनुष्यबाणावर निवडून देण्यासाठी विनंती करण्यासाठी मी आलोय. घाबरू नका, हे परत एकदा बोलतोय, कोण काय करू शकत नाही. काही गोष्टी आम्ही यावेळी सुधारलेलो आहे. दोन दिवस रात्री कोणाचे चिटबॉय येतात हे आम्हाला माहिती आहे, पुढं काय होतं तेही आम्हाला माहिती आहे, त्याच्यावरही आम्ही उपाय काढणार आहे. तर जास्त बोलून मी काही वेळ घेणार नाही. रामलेश्वरला जायचं आहे, लाडक्या बहिणी इथं बसलेल्या आहेत. एकही सभा तुम्हाला नमस्कार केल्याशिवाय जाता येत नाही. आणि तुम्ही आम्हाला मागच्या वेळेस मतं टाकली की नाही हे नवऱ्याचं बा नवऱ्याला माहीत नाही, मला तरी काय माहिती बायकोने मतं टाकलीत की नाही हे नवऱ्याला माहीत नाही. ही परिस्थिती. आता हे सगळं घडलेलं आहे, होऊन गेलेलं आहे, पसरून घ्यायचं, पण लढत सोडायची नाही. आणि लढायचं असतं हे जिंकण्यासाठी लढायचं असतं, तर वगैरे जाऊ तर जास्त काय न बोलता आपली रजा घेतो. किरणराव, मगाशी येताना मी एक गाडी बघितली, मला असं सांगण्यात आलं की इथं कोण येत आहेत कोण जातं हे बघण्यासाठी ती गाडी फिरती ठेवली आहे. तुम्ही एक यादीच करून पाठवा की तुम्हाला कष्ट नको, एवढे होते आणि गुप्तपणे ऐकत होते ते एवढे होते, एवढं सांगून टाका. तर जास्त न बोलता आपली रजा घेतो. धन्यवाद.
Phaltan Chaufer अचूक परखड सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.